संकेत आणि प्राप्ती, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये.
Thank you.
खूप सुंदर ट्रॅक सुरू आहे आणि लग्नानंतर बरंच काही घडामोडी बदललेल्या दिसतात.
Thank you.
पहिले तर काय सांगाल आणि सध्याचा ट्रॅकबद्दल काय सांगाल?
काय सांगशील?
खूप छान ट्रॅक चालू आहे आणि आता सध्या तुम्ही एपिसोड बघत असाल तर सारंग, बबलू आणि सोहम हे सगळे माझ्या माहेरी आले आहेत माझ्यासोबत आणि इथे खूप ट्विस्ट अँड टर्न्स असणार आहे. इथे आमचं काय होणार आहे, आता एकाच खोलीत राहतोय म्हटल्यावर काय खिचडी पकणार आहे आणि कसं काय होणार आहे, मी घरच्यांसमोर बोलू शकेन का की मला अजून स्वीकारलेलं नाही आहे मेहेंदळे फॅमिलीने, तर ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हा, ॲक्च्युली तेच की खूप कमी मालिकांमध्ये ते बिटवीन the लाईन्सची मजा असते. सो ती आत्ता आम्हाला खरं तर अनुभवता येते की हां, आमच्या तसं बोलणं नाही आहे, पण त्या घटना घडतात आणि त्या बिटवीन the लाईन्समधल्या गोष्टी आहेत त्या फार सुंदर आहेत.
येस.
बरं, आताच आम्ही आता एक सीन बघतोय, संकेत करतोय आजींसोबतचा, बोरं वगैरे इथे घेऊन आजी बसलेले आहेत. शाळेतले दिवस काही आठवले का किंवा तसं काही घडलं होतं का तुझ्या लहानपणी?
खूप खूप असं खूप म्हणजे माझे मित्र वगैरे असं झाडावरून पडलेत बोरं काढताना. हो, पडलेत. एकाला तर फ्रॅक्चर झाला होता हात, हातावरच पडला होता असा.
बापरे बापरे.
खूप किस्से. करवंद काढायला डोंगरावर जायचो उन्हाळ्याच्या सुट्टीत.
बरं, मी हे कधीच एक्सपिरियन्स केलं नाहीये, कारण मी कधी बोरं खाल्लीच नाही आहेत आणि मला मला मुळातच नाही इतकं आवडत नाही, त्यामुळे मी कधी एक्सपिरियन्स नाही केलंय.
प्राप्ती, तुझ्याबद्दल?
बट हे मी ह्या गोष्टी पप्पांकडून ऐकल्या आहेत.
मी एकदा असंच याच्यावर डोंगरावर आम्ही गेलो होतो करवंद काढायला आणि मी झाडावर चढलो होतो आणि कोणीतरी म्हटलं की वाघ आला, वाघ आला, वाघ आला आणि मी उडी मारली. तर ते करवंद जे काटे असतात झाडाला ते असे मला घासले होते, असे सगळं रक्त रक्त रक्त. आणि वाघ कसा येईल तिकडे काय माहिती. मी त्या क्षणाला घाबरलो आणि उडी मारली मी.
का डोंगरावर येऊ शकतो?
अरे टेकडी होती ती, त्या टेकडीवर कसा काय येईल? चारी बाजूला गावं आहेत.
Point point.
बरं, 2024 आता सरता सरतंय वर्ष आणि 2025 सुरू होणार आहे. तुमच्या काही अशा आठवणी आहेत का 2024 मधल्या, त्या स्मरणात राहतील आणि 25साठी काय तयारी वेगळी चालू आहे?
अरे खूप आठवणी आहेत, खूप म्हणजे खूप आठवणी आहेत आणि मला तसं बोलता नाही येते, पण खूप आठवणी आहेत ज्या स्मरणात राहतील आणि ऑब्व्हियसली 2025 मध्ये अजून खूप मेमरीज बनवायच्या आहेत, अजून प्रत्येक वर्षी खूप खूप मेमरीज बनवायच्या आहेत.
हो, आठवणी तर खूप आहेत. आत्ता मला काही असं आठवत नाहीये, पण आठवणी खूप आहेत.
हो.
आणि 2025 मला वाटतं सगळ्यांसाठीच कमाल वर्ष असेल हे.
संकेत, रेडी आहेस का 2025मध्ये प्राप्तीचे जोक झेलायसाठी?
हो हो, मी मालिका जेव्हा घेतली ही मालिका करण्यासाठी तेव्हा मी तयार होतो. मग तेव्हाच मी ठरवलं होतं की आता जेवढी मालिका चालेल 2 वर्ष 3 वर्ष आपण म्हणजे यातून गेलो पाहिजे, जाणार.
मी कुठे पीजे जोक मारते रे?
नाही नाही, अजिबात नाही.
हा.
ते ऐकण्यासाठी पीजे असतात, ती व्यवस्थित असते, म्हणजे ते छान जोक असतात.
ओके, बरं, आपण प्रमोशनपासून भेटतोय, आपण पंढरपूरला सुद्धा भेटलो होतो आणि मालिका सुरू होऊन बरेच महिने गेलेत. सो मला तुम्हाला दोघांना विचारायला आवडेल की एकमेकांमध्ये काय चेंजेस झालेले तुम्हाला जाणवतात?
काय चेंज झालंय माझ्यात आणि काय चेंज करायचं होतं तुला?
काही नाही, मला तर वाटतं की हा अजून आमच्यासाठी अजून थोडा एक्स्ट्रोवर्ट होतोय. थोडा आधी खूप असा इंट्रोवर्ट इंट्रोवर्ट वाटलेला असेलही, बट ऑब्व्हियसली आता इतके दिवस एकत्र आम्ही स्पेंड करतोय, त्यामुळे थोडासा एक्स्ट्रोवर्ट झालाय आणि अजून डान्स करायला लागलाय. <laughs>
अच्छा,
हे मी फक्त कालच्या त्या डान्सवरून तुला जज केलं.
कालच्या डान्सवरून बोलले ती. अच्छा, काही नाही, चेंज कशाला, ती फार छान आहे, फार गोड आहे, फार छान काम करते, तर तिने नाही बदलावं असंच मला वाटतं. अशीच राहावी आयुष्यभर छान जगत. <laughs>
Thank you.
बरं प्राप्ती, आता नवीन वर्ष येतोय आणि 31st म्हटलं की सगळ्यांना गोव्याची ओढ लागते आणि साईंकित गोव्याचं आहे. तू कधी हट्ट केलायस का की गोव्याला जाऊया किंवा तुझ्या गावी जाऊन?
ऑब्व्हियसली मी तर मला जेव्हा कळलं हा गोव्याचा आहे, इवन भाग्या जी आहे ती पण गोव्याची आहे. मला असं वाटतं की तुम्ही का नाही राहत गोव्यात, मुंबईला का येता? मला जायचंय गोव्याला, मला जायचंय, मला नाही माहित, मी 2025 मध्ये 4-5 वेळा जाणार.
ॲक्च्युली गोव्याबद्दल तेच आपण ऐकलंय की न्यू इयर आणि हे सगळं पार्टीज आणि वगैरे, पण आमच्यासाठी जे आम्ही राहणारे आहोत, गोव्यातले आहोत, आमच्यासाठी तसं नाही आहे ते. जसं तुमच्यासाठी मुंबई आहे किंवा गाव असतं आपलं, तसंच आमच्यासाठी ते गाव आहे. हां, तर मी तिकडे गेलो की असं न्यू इयर पार्टीसाठी नाही जात, मी माझ्या घरी जातो, माझ्या घरच्यांसोबत वेळ घालवतो, मित्रांसोबत वेळ घालवतो. सो <laughs> असं आहे ते.
मला ॲक्च्युली नाही, मला तिथलं कल्चर खूप आवडतं, गोवन कल्चर आणि त्यांची भाषा. हा आता भाषा बोलून दाखवेल, बरं झालं आठवण आलं. बट तिथले लोक तर छानच आहेत. Parties I don't party, but हो, मला गोवा आवडतो. मला माहीत नाही, मला आवडतो गोवा. आता बोलून दाखव गोवन
नक्कीच.
कितें उलोवं हांव?
लँग्वेज. हां
कितें उलोवं हांव? हांव तुजेर मोग करता.
हां,
हांव तुजेर मोग करता
म्हणजे?
म्हणजे I love you.
<laughs> पुढे मी काय बोलायचं?
<laughs> हांव तुजेर मोग करता.